विद्यार्थी मित्रांनो, आपण फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन्स काय आहेत ते आज जाणून घेऊया. त्यांना मराठीत शेतकरी उत्पादक संघटना असे म्हटले जाते. यामध्ये अनेक शेतकरी एकत्र येऊन उत्पादन, प्रक्रिया, विपणन, विक्री इत्यादी गोष्टी सामूहिक पद्धतीने के करण्याचं सरकारनं नियोजन करून दिलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं संघटन आणि त्यांचं आर्थिक सामर्थ्य वाढवण्याचा सरकारचा म्हणजे केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. या एफ पी ओची नोंदणी म्हणजे ज्या कंपनीची नोंदणी कंपनीज ॲक्ट दोन हजार तेरा अंतर्गत एक प्रोड्युसर कंपनी म्हणून केली जाते. यामध्ये किमान शंभर आणि जास्तीत जास्त एक हजार शेतकरी यांचा सदस्यांचा समूह तयार केला जातो. या समूहाला कर्जे ॲग्रिक केंद्रीय Agriculture Ministry, NABARD, National Agriculture Bank of Rural and Development, S F A C, small Small Farmers Agri Business Consortium आणि राष्ट्रीय कृषी विकास योजना. ही खूप जुनी योजना आहे. भारत निर्माण दोन हजार सहामध्ये ही योजना आलेली होती. तर जवळपास अठरा ते एकोणावीस वर्ष जुनी योजना आहे. तिच्यामध्ये पण एक पार्ट म्हणून हिला फंडिंग दिलं जातं. यामध्ये वेगवेगळी कार्य आपण बघूयात. यामध्ये शेतकरी सामूहिक खरेदी आणि विक्री करू शकतात त्यांच्या मालाची, प्रोडक्शनची. त्यांच्या उत्पादनांवर प्रोसेसिंग म्हणजेच प्रक्रिया करून त्याची व्हॅल्यू वाढव वाढवू शकतात. तसंच मार्केटिंग आणि एक्सपोर्टकरता पण याच्या यामध्ये सबसिडी दिली जाते. यामध्ये शेतीसाठी यंत्रसामुग्री उपलब्ध करून करण्यासाठी कर्जे दिली जातात या समूहाकरता. या स शेतकऱ्यांच्या समूहाला प्रशिक्षण तसेच सल्ला म्हणजे ट्रेनिंग आणि सल्ला वेळोवेळी दिला जातो. याचे फायदे आहेत. यामुळे बाजारभावात सुधारणा होते, म्हणजे शेतकऱ्याला उत्पा शेतकरी शेतकऱ्याचं जे उत्पन्न होतं त्याला योग्य भाव मिळण्याची संधी निर्माण होते. उत्पादन खर्चात बचत होतं. अनेक शेतकरी एकत्र आल्यामुळं जे शेतीचं प्रोडक्शन आहे त्याची कॉस्ट कमी होते आणि अल्टिमेटली प्रत्येक शेतकऱ्याला बेनिफिट मिळतो. यामध्ये लोन, इन्शुरन्स तसेच वेगवेगळ्या सरकारी योजनांना योजनांचा लाभ शेतकऱ्यांना खूप इझिली घेता येतो. यामध्ये सामायिक वाटाघाटी म्हणजेच शेतकऱ्यांनी ग्रुप करून जे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन स्थापन केलं आहे, त्या वाटाघाटीमुळे त्याला अधिक नफा मिळण्याचे चान्सेस निर्माण होतात. दोन हजार वीसपर्यंत सरकारने दहा हजारपेक्षा अधिक एफ पी ओचं लक्ष ठेवलेले होतं आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा खूप साऱ्या स्कीम सरकारने एफ पी ओ अंडर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण आपल्या देशातील भरपूर सारे शेतकरी स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्स आहेत. स्मॉल अँड मार्जिनल फार्मर असल्यामुळं लँड होल्डिंग म्हणजे जमीन धारण क्षमता कमी आहे, शेतीचं तुकडीकरण इत्यादी इश्यू असल्यामुळं सरकारने एका गटाला, शेतकऱ्यांच्या गटाला अर्थसहाय्य देण्याचं काम एफ पी ओमार्फत केलेलं आहे. Thank you.